नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आंतुर्ली शिवारात शेततळ्यात बुडून दोन तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. परिसरात शोकाकुळ पसरली आहे. सविस्तर माहिती अशी आहे. पाचोरा तालुका, 8 मे 2025 रोजी पाचोरा तालुक्यातील आंतुर्ली बुद्रुक शेत शिवारात आज सायंकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. शेततळ्यात बुडून दोन तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सायंकाळी 5 वाजाच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृतांमध्ये रवी कोळी वय 14 राहणार पुनगाव व पदमसिंग पाटील वय 21 राहणार अंतुर्ली बुद्रुक यांचा समावेश आहे. हे दोघे शेतामध्ये मजूर काम करण्यासाठी शेतात गेले असता बराच वेळ ते आले नसल्याने त्या दोघांचा शोध केला असता शेततळ्यात बुडाले असावेत अशी शंका आली आणि शोधल्यानंतर त्या दोघांचा मृतदेह सापडला त्या तळ्यामध्ये. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थानी घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिका चालक सागर पाटील व निळू पाटील यांच्यासह स्थानिकांच्या मदतीने दोघांचे मृतदेह तातडीने पाचोरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती त्यांना मृत घोषित केलं. या घटनेची नोंद पाचोरा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आले असून घटनेचे नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पदमसिंग घरातील कर्ता होता. त्याचे वडील काही दिवसापूर्वीच त्यांचं निधन झालं होतं. त्यांच्या पश्चात आई, एक विवाहित बहीण आहे. त्यांचा आक्रोश पाहून सर्व गावकऱ्यांचा डोळ्यात अश्रू आले. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके करीत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे रवी व पदमसिंग यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. असे अनेक शेततळे पूर्ण पाण्याने भरलेले असतात. अशा ठिकाणी जाऊन पोहण्याचा किंवा खेळण्याचा मोह टाळावा. यासाठी पालकांनीही आपल्या मुलांना सतर्क करणे गरजेचं आहे. संपूर्ण गावात शोकाकुल पसरले असून सर्व स्तरातून मृतांचा श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.